मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना डिसेंबरचे पैसे नोव्हेंबरमध्येच येणार अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आली आहे. पूर्ण व्यवस्थित माहिती त्यांच्या माध्यमातून जी देण्यात आली आहे, पूर्ण व्यवस्थित समजून घ्या.
योजना के पैसे कोड ऑफ कंडक्ट में नहीं अटकने चाहिए, इसलिए अक्टूबर के पैसे, नवंबर के पैसे भी हमने अक्टूबर में दे दिए. अभी आपको मैं कहता हूँ, नवंबर 20 को चुनाव है, 23 को रिजल्ट है, उसके बाद इसी नवंबर में हम दिसंबर के पैसे देंगे, क्योंकि हमारी नीयत साफ है, हम देने वाले हैं, लेने
ज्या महिला भगिनींच्या खात्यावरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाहीत, अशा बहिणींच्या खात्यावरती सुद्धा नोव्हेंबर महिन्यामध्ये पैसे येणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला प्रेस करून ठेवा, म्हणजे सर्वप्रथम अचूकरित्या व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. धन्यवाद.